अच्छी बुरी की तुमको खबर देके जाऊंगा, चेहरे को पड़ने वाली नज़र देके जाऊंगा, एक नए कौशल की पहचान देके जाऊंगा, गूंगे को भी बोलने का हुनर देके जाऊंगा. तुम्ही टायटल वाचून या ठिकाणी आला आहात तर योग्य जागी आला आहात. कारण घरच्या घरी भाषण शिकता येतं का हा प्रश्न तुम्हाला जसा पडला आहे तसा कधी काळी मलाही प्रश्न पडला होता आणि या प्रश्नाचं उत्तर आहे होय, घरच्या घरी भाषण शिकता येतं. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहतात भाषण रंग. घरच्या घरी भाषण शिकता येतं का या विषयाची चर्चा करत असताना काही विशेष लोकांबद्दल आपण माहिती करून घेऊया. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख यांचं भाषण दिशादर्शक, चिमटे काढणारं आणि मार्मिक आहे. एवढं दर्जेदार भाषण देणारे हे विलासराव देशमुख हे कोणत्या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये यांनी प्रशिक्षण घेतलं तर कोणत्याच नाही. काही काळ या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले RR Aba Patil हे एकदम साध्या शेतकरी आणि गरीब कुटुंबामधून राजकारणामध्ये आलेले आहेत. त्यांचं कोणतंही भाषण जेव्हा आपण ऐकतो तेव्हा त्यांचं भाषण हे विकासास पूरक, दिशादर्शक आणि काळजाला भेदणारं आहे. हे RR Aba Patil कोणत्या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये यांनी प्रशिक्षण घेतलं तर याचंही उत्तर आहे कोणत्याही नाही. या महाराष्ट्राचे सुपुत्र स्वर्गीय प्रमोदजी महाजन हे तर कॉलेज जीवनापासून स्वयंस्फूर्तीने सभा गाजवत आहेत. देशाच्या राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका प्रमोद महाजन यांनी पार पाडलेली आहे. आपल्या हातामध्ये असणारा मोबाईल आणि त्यामधील इंटरनेट हे प्रमोद महाजन साहेब यांचीच या देशाला देण आहे. त्यांचंही भाषण विकासाभिमुख आणि विरोधकाला घाम फोडणारं होतं. या महाजन साहेबांनीही कोणत्या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे तर कोणत्याच नाही. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं भाषण तर विरोधकांना घाम फोडणारं आणि ऊसतोड मजूर, कामगार यांना विश्वास देणारं आहे. एकदा मी एका वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आलेले होते आणि या उद्घाटनाच्या भाषणाप्रसंगी मुंडे साहेबांना त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगितला होता. ते म्हणाले की मीही तुमच्यासारखा कॉलेजमध्ये होतो आणि त्यावेळेला विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये मी एक छोटेखानी कॉलेजमध्ये सभा ठेवली होती आणि या सभेला बाहेरचे काही गेस्ट आले होते आणि या गेस्टला बोलायला लावण्याच्या अगोदर या कार्यक्रमाचं प्रस्ताविक करायचं होतं आणि त्यावेळेला मी त्या प्रस्ताविकसाठी उभा राहिलो, परंतु बोलत असताना मला काहीही सुचलं नाही. माझी घाबरगुंडी उडाली आणि मला तिथं अपमान झाल्यासारखं वाटलं. तो कार्यक्रम संपला आणि त्याच वेळेला मी तिथून जी निघालो ते गावाजवळ असणाऱ्या डोंगरामध्ये गेलो आणि त्यावेळेसपर्यंत सराव करत राहिलो जोपर्यंत मला भाषण करायला येत नाही. आज मी तुमच्यासमोर बोलत आहे आणि जर तुम्ही एखाद्या वेळेस हा किस्सा आठवून जर कुणाला म्हणाला की मुंडे साहेबांना बोलता येत नव्हतं, तर मी विश्वासानं सांगेल की तो पुढला माणूस त्या भाषण येत नाही म्हणणाऱ्या माणसाला खेटरानं मारल्याशिवाय राहणार नाही. असे असंख्य उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहेत, जी माणसं स्वयंस्फूर्तीनं सभा गाजवायला आणि भाषण करायला शिकलेली आहेत. भाषण शिकण्याच्या प्रवासामध्ये असाच एक गमतीशीर किस्सा माझ्यासोबत घडला होता. 26 जानेवारीचा दिवस होता, अर्थात प्रजासत्ताक दिन, आणि त्यानिमित्ताने शाळेसमोर सारी गावातली माणसं जमलेली होती. ज्येष्ठ माणसांना बसण्यासाठी खुर्च्याही टाकलेल्या होत्या, त्यावरती ज्येष्ठ माणसं विराजमान झालेले होते आणि त्या शाळेचा मुख्याध्यापक, त्या गावातील ज्येष्ठ माणसं, तिथला सरपंच, पोलीस पाटील यांचे बोलणाऱ्याचे नावं घेत होता. प्रत्येकजण तिथे येऊन भाषण देत होता आणि आपल्या जागी जाऊन बसत होता. आणि याच वेळेला आमच्या गावातील एक जणानं माझं नाव त्या मुख्याध्यापकाकडे दिलं आणि त्याला म्हणाले की बाळासाहेब मस्के यांनाही तुम्ही भाषण करायला इथं बोलवा. आणि मी जेव्हा माझं नाव जेव्हा उच्चारलं गेलं, मला कल्पनाही नव्हती आणि बोलण्याचा एवढा अनुभवही नव्हता. आणि जेव्हा माझं नाव उच्चारलं गेलं त्यावेळेस खरोखरच माझ्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. मला काही सुचेनासं झालं, परंतु नाव घेतलंय, नाही बोललो तरी अपमान आहे आणि बोललो तरी अपमानच आहे. न बोलून अपमान करण्यापेक्षा बोलून अपमान झालेला बरा, म्हणून मी बोलण्यासाठी उभा राहिलो. आणि त्याच वेळेला खुर्चीवर बसलेले आमचे जे सरपंच होते त्या सरपंच माझ्याकडे बघून कुत्सित पद्धतीने हसले आणि त्यांचं ते हसणं बघून मात्र मला मनातली मनामध्ये प्रचंड राग आला. या रागामुळे माझ्या मनातील अर्धी भीती कमी झाली आणि मी बोलायला त्या ठिकाणं धीरानं समोर जायला तयार झालो. आणि काय बोलायचं याविषयी त्या ठिकाणं मनामध्ये विचार येत असताना सकाळी माझ्या लहान बंधूंनी, माझ्याकडे एक 1100 मोबाईल होता आणि त्या 1100 मोबाईलवरती त्यांनी एक मॅसेज पाठवला होता आणि तो मॅसेज मी सकाळी वाचला होता आणि तो जशाच तशा माझ्या मस्तकामध्ये होता. मी जेव्हा 26 जानेवारीच्या निमित्तानं तिथं बोलायला उभा राहिलो आणि बोलायला सुरुवात केली त्यावेळेस तो मॅसेज सुरुवातीच्या अंगानं मी बोलायला घेतला आणि त्या भाषणाची सुरुवात या बंधूने पाठवलेल्या मी या मॅसेजने केली. आणि तो मॅसेज होता की अनंत आमुची ध्येय शक्ती, अनंत आमुची आशा, गौरवाने लहरो तिरंगा, जय अजिंक्य भारत देशा. हे वाक्य उच्चारताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला आणि या कडकडाटानं मला ऊर्जा आली आणि मी पुढलं भाषण द्यायला सुरुवात केली. आणि ते पुढील भाषण असं होतं की आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशामध्ये मोठ्या हर्षोल्लासात साजरा करत आहोत.
परंतु या देशामध्ये प्रजेचं राज्य यावं यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस यासारख्या अनेक क्रांतिकारकांना आपल्या प्राणांची आहुती या स्वातंत्र्याच्या यज्ञामध्ये द्यावी लागली, तेव्हा हा भारत देश आपला स्वतंत्र झालेला आहे. पुढे आपल्या देशानं लोकशाही राज्य पद्धतीचा अंगीकार केला आणि ही लोकशाही पद्धतीची नियमावली अर्थात संविधान लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती सोपवण्यात आली. हे संविधान लिहिण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अथक परिश्रम घेतलं आणि या परिश्रमामधून या देशाचं सर्वात मोठं संविधान लिहून पूर्ण केलं. आणि 15 ऑगस्ट 1950 या दिवशी हे संविधान संपूर्ण देशात लागू करण्यात आलं आणि तो दिवस म्हणजे आजचाच दिवस अर्थात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. परंतु हे मिळालेलं स्वातंत्र्य आणि ही लोकशाही याचा लोक दुरुपयोग करत आहेत. या संविधानानं प्रगती साधण्याच्या ऐवजी लोक तुझी माझी करण्यामध्येच आपला वेळ खर्ची घालत आहेत. यामुळेच आपला भारत देश दुबळा आणि अशक्त बनत चालला आहे. आणि जर हे असंच होत राहिलं, हे असंच चालत राहिलं तर या देशाचं अस्तित्व धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक भारतीयानं सावध झालं पाहिजे, आपला इतिहास आठवला पाहिजे. ज्या दिवशी भारतीयांना भारतीयांचा खरा इतिहास माहीत होईल त्या दिवशी मंगळावर पडणारं पहिलं पाऊल हे भारतीयांचं असेल. असं बोलून मी खाली बसलो. भर हिवाळ्यामध्ये सुद्धा मला प्रचंड घाम आला होता. मी खिशातील गमजानं कपाळावरचा घाम पुसला आणि बसलेले असताना हसणाऱ्याकडे पाहून मी मनामध्ये ठरवलं की यानंतर असा वक्ता बनायचं की हसणाऱ्याचे दात घशात गेले पाहिजेत. असा हा माझा भाषणाचा प्रवास आहे आणि आपण पाहत आहात की यानंतर भाषणाच्या बद्दल माहिती द्यायला आज मी आपल्यासमोर उभा आहे. आणि मग सुरू झाला माझा घरच्या घरी भाषण शिकण्याचा प्रवास. मी अनेक पुस्तकं विकत आणली, ती वाचून काढली, त्यामधल्या नोट्स बाहेर काढल्या, अनेक वक्त्यांची भाषणं ऐकली, त्यांची शैलीचा अभ्यास केला आणि माझ्या भाषणाची रचना करायला मी सुरुवात केली. त्याचा सराव, त्याची मांडणी अनेक वक्त्याच्या भाषणातून पुन्हा पुन्हा माहिती घेत आणि यानंतर मी माझ्या भाषणाची मांडणी आणि माझ्या बोलण्याची शैली पुन्हा विकसित केली आणि या शैलीतून आज मी आपल्यासमोर आहे. स्वतःला सर्व काही शिकता येतं हा संदेश देणारी एक बोधकथा मी शालेय जीवनामध्ये ऐकली होती आणि ती कथा आजही मला जशास तशी आणि तंतोतंत आठवते आहे. ती गोष्ट आहे गुरु द्रोणाचार्य आणि एकलव्याची, परंतु आपण ऐकतो अशी नाही, तर ही गोष्ट थोडीशी वेगळीच आहे. एकदा भिल्ल समाजातील एक मुलगा धनुर्विद्या शिकण्यासाठी गुरु द्रोणाचार्य यांच्याकडे गेला.
आणि गुरु द्रोणाचार्य त्याला म्हणाले की मी राजपुत्र सोडता कोणालाही धनुर्विद्या शिकवत नाही. तेव्हा या एकलव्याने गुरु द्रोणाचार्यांचे दर्शन घेतलं आणि तो तडक घरी न जाता जंगलामध्ये गेला. त्या जंगलामध्ये त्याने गुरु द्रोणाचार्याची चिखलाची प्रतिकृती तयार केली आणि त्या प्रतिकृतीसमोर हा एकलव्य कायम धनुर्विद्येचा अभ्यास करत राहिला आणि या अभ्यासामधून तो स्वतःला घडवत राहिला आणि दिवसागणिक हा त्या धनुर्विद्येमध्ये निष्णात होत होता. आणि इकडे एक दिवस कौरव, पांडव आणि गुरु द्रोणाचार्य आपल्या धनुर्विद्येचा सराव करण्यासाठी जंगलामध्ये आले आणि त्याच वेळेला त्यांच्यासोबत एक कुत्राही होता. तो या सर्वांच्या पुढे चालत होता. तो पुढे चालत चालत असा जास्त दूर गेला आणि त्यावेळेला त्यांनी काहीतरी हालचाल होताना पाहिलं. चित्र विचित्र अंगावर पट्टे ओढलेलं काहीतरी समोर हालचाल करतंय हे जेव्हा या कुत्र्याला दिसलं त्यावेळेस हा कुत्रा त्यावरती जोरजोरानं भुंकायला लागला आणि त्याच वेळेला या एकलव्याच्या धनुर्विद्येच्या साधनेमध्ये व्यत्यय यायला लागला. हा व्यत्यय थांबवण्यासाठी एकलव्याने आपल्या भात्यातील बाण काढले आणि असे 7 बाण त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये मारले आणि भीतीनं हा कुत्रा परत धावत निघाला आणि तो तडक गुरु द्रोणाचार्य, कौरव आणि पांडव यांच्यासमोर येऊन थांबला. गुरु द्रोणाचार्यांनी पाहिलं की कुत्र्याच्या तोंडामध्ये कुणीतरी बाण मारले. द्रोणाचार्यांनी त्या कुत्र्याला धरलं, त्याच्या तोंडातील बाण उपसले, परंतु सर्वची सर्वजण आश्चर्यचकित होते, कारण या कुत्र्याला कसलीही इजा झाली नव्हती, परंतु याचं भुंकणं बंद झालेलं होतं. हे सर्व पाहून अर्जुनानं द्रोणाचार्याकडे पाहिलं आणि अर्जुन द्रोणाचार्याला म्हणाला की गुरुवर, तुम्ही तर म्हणाला होता की जगामध्ये तुझ्या एवढा धनुर्धर या जगामध्ये असणार नाही, परंतु हा धनुर्धर तर माझ्याही पुढे गेलेला आहे. द्रोणाचार्य विचार करायला लागले की एवढी कुशलतेने धनुर्विद्येची साधना करणारा हा नेमका वीर तरी कोण असेल, म्हणून याचा शोध घेत घेत द्रोणाचार्य पार जंगलामध्ये गेले. त्यांना पाहिलं की तिथे एक तरुण धनुर्विद्येचा अभ्यास करत आहे. द्रोणाचार्य त्या तरुणाजवळ गेले आणि त्याला म्हणाले की बाळ, तू ही धनुर्विद्या शिकतो आहेस, ही धनुर्विद्या शिकवणारा तुझा गुरु कोण आहे? तो निष्णात धनुर्विद्येमध्ये प्रवीण झालेला आहेस. त्यावेळेस हा एकलव्य त्यांना सांगू लागला की गुरुवर्य, या धनुर्विद्येमधले गुरु माझे तुम्ही आहात. जेव्हा मी तुमच्याकडे विद्या शिकायला आलो त्यावेळेस तुम्ही मला राजपुत्र नाही म्हणून नाकारलं. तेव्हा मी या जंगलामध्ये आलो, तुमची प्रतिकृती तयार केली आणि त्या प्रतिकृतीच्या समोर मी धनुर्विद्येचा दररोज अभ्यास करायला लागलो आणि आज मी धनुर्विद्येमध्ये पारंगत झालेलो आहे. असं ऐकून द्रोणाचार्य मात्र आश्चर्यचकित झाले आणि एकलव्यकडे पाहत म्हणाले की एकलव्य, तू माझी प्रतिकृतीकडे पाहून या धनुर्विद्येचा अभ्यास केला आहेस, परंतु या बदल्यात मला गुरुदक्षिणा. आणि त्यावेळेला हा एकलव्य म्हणाला की गुरुवर्य, गुरुदक्षिणेमध्ये मागाल ते मी द्यायला तयार आहे. तुम्ही जर म्हणाल की तुझं शिर कापून मला पाहिजे आहे तर तेही मी द्यायला तयार आहे. त्यावेळी एकलव्याला गुरु द्रोणाचार्य म्हणाले की एकलव्य, मला तुझं गुरुदक्षिणेमध्ये शिर नाही पाहिजे, मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा पाहिजे. आणि त्यावेळेला या एकलव्याने क्षणाचा विलंबही लावला नाही, कमरेची कट्यार उपसली आणि आपल्या उजव्या हाताचा अंगठा आपल्या हातापासून वेगळा केला आणि गुरु द्रोणाचार्याच्या हातामध्ये ठेवला. गुरु द्रोणाचार्याचं दर्शन घेतलं आणि त्याच वेळेला गुरु द्रोणाचार्य तिथून माघारी फिरले आणि चालायला लागले. गुरु द्रोणाचार्याच्या पाठमोऱ्या मूर्तीकडे हा एकलव्य पाहत होता आणि त्याच वेळेला या जंगलातील उंच उंच आणि हिरव्यागार असणाऱ्या गवतामधून पिवळा धमक भुजंग द्रोणाचार्याच्या पायाच्या दिशेनं येत होता. सळ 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 करत तो द्रोणाचार्याच्या पायाच्या जवळ आला आणि त्यांना दंश करण्यासाठी त्यांनी फणा उगारला. त्याच वेळेला पाठीमागं सुई करत बाण आला आणि त्या सर्पाच्या फणीमधून आर पार झाला आणि सर्प द्रोणाचार्याच्या पुढं पडाला. त्याचं वळवळणं पाहून द्रोणाचार्य आणखीन आश्चर्यचकित झाले आणि या सर्पाला कुणी निशाणा साधला आहे हे पाहण्यासाठी त्यांनी मागं पाहितलं तर त्यावेळेस हा एकलव्य आपलं धनुष्य सावरत होता. गुरु द्रोणाचार्य परत एकलव्य जवळ आले आणि त्याला म्हणाले की एकलव्य, मी तुझा अंगठा कापून घेतलाय तरी तू धनुर्विद्येचा एकदम अचूक निशाणा कसा साधला? त्यावेळेला हा एकलव्य द्रोणाचार्यांना सांगतोय की गुरुवर्य, मी जेव्हा या धनुर्विद्येचा अभ्यास करत होतो त्यावेळेस मी माझ्या मस्तकामध्ये विचार करून ठेवलं होतं की युद्धाच्या वेळेला कोणतीही परिस्थिती जरी आली तरी त्या परिस्थितीमध्ये माझ्या धनुर्विद्येमध्ये कधीही बाधा आली नाही पाहिजे. तेव्हा मी धनुर्विद्येचा सराव करत असताना फक्त अंगठ्यानंच केला नाही तर अंगठ्याच्या बाजूच्या दोन बोटांनाही मी सराव केलेला आहे. तेव्हा मी धनुर्विद्येमध्ये पारंगत झालेलो आहे. आणि याच गोष्टीमुळं मीही कोणत्याही मंचावर जात असताना भाषणाची तयारी ही एका पद्धतीनं कधी करत नाही, तर हीच तयारी मी 5 पद्धतीने करतो. जसं आपल्यामध्ये म्हटलं जातं ना, A plan, B plan, C plan, D plan. Me E plan आणि डी प्लॅनही करतो आणि भाषणाच्या मंचावरती जातो, कारण अधिकची तयारी माणसाची पाहिजे. आमच्या गावाकडे म्हटलं जातं पहा की सशाच्या शिकारीला जात असताना सुद्धा वाघाच्या शिकारीचं साहित्य सोबत घ्यायचं. काय माहिती कधी कोणत्या जाळीमधून वाघ उठेल आणि आपल्यावरती झडप घालेल, त्यासाठी आपण कायम तयार असलं पाहिजे. बांधवांनो, या गोष्टी जर आपण आपल्या मस्तकामध्ये ठेवल्या तर आपल्याला घरच्या घरीच भाषण शिकता येतं.
आता घरच्या घरी भाषण शिकण्यासाठी या 5 गोष्टी कायम लक्षामध्ये ठेवा. घरच्या घरी भाषण कसं शिकावं यामधील पहिली गोष्ट आहे की विषयाची निवड. समजा जर आपण एखाद्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या समोर भाषण देण्यासाठी जात आहोत तर त्या विद्यार्थ्यांच्या समोर आपण कोणता विषय मांडला पाहिजे, त्या विषयाचं शीर्षक काय असलं पाहिजे याविषयी विचार करणं गरजेचं आहे. या विषयाची निवड करणं गरजेचं आहे. समजा विद्यार्थ्यांसमोर भाषण देण्याचा विषय आपला असेल की एक पाऊल पुढे पुढे, मग आपण या विषयाची सुरुवात कशी करायची, त्यामधील कोणते कोणते उदाहरणं, घटना घ्यायच्या आहेत, विद्यार्थ्यांना कोणत्या प्रेरणा द्यायच्या आहेत, यासाठी आपण मजबूत तयारी केली पाहिजे. समजा या विषयाच्या अंगानं आपण बोलायला उभा राहिलो तर यासाठी एक उत्तम शायरी असणं गरजेचं आहे. ती शायरी शोधणं गरजेचं आहे. समजा एक पाऊल पुढं पुढं या विषयाच्या अंगानं आपण बोलायला उभा राहिलो तर त्यावेळेस एक सुंदर शायरी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. तर ती शायरी असेल की जो पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है, जो पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है, और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. घरच्या घरी भाषण कसं करावं यामधील दुसरी गोष्ट आहे की विषयाला अनुसरून घटना आणि प्रसंग. आपण जेव्हा विद्यार्थ्यासमोर बोलायला लागतो, घटना आणि प्रसंग असतील तर आपलं भाषण अनेक उठावदार होतं. आपण विद्यार्थ्यासमोर बोलत असताना एखादी घटना घेणं आवश्यक आहे. समजा हा विषय मांडत आहोत आणि आपण एखादी घटना घेतली तर ते अनेक रंजक ठरतं. ती घटना या प्रकारची असेल. आपल्याला तर थॉमस अल्वा एडिसन बल्बाचा शोध लावणारे सर्वांना तर माहीत आहे. तर त्याविषयी आपण बोलताना म्हणू की थॉमस अल्वा एडिसन यांनी जेव्हा बल्बाचा शोध लावला त्यावेळेला त्यांनी सर्वांसाठी एक पार्टी दिली होती आणि त्या पार्टीमधील वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योगपती, वेगवेगळ्या क्षेत्रामधील मान्यवर त्या पार्टीला उपस्थित होते आणि या पार्टीला कव्हर करायला पत्रकारही तिथं उपस्थित होते. जिकडे तिकडे प्रकाश प्रकाश, आनंदी आनंद चौकडे होता. आणि त्याच वेळेला एडिसन जवळ काही पत्रकार गेले आणि एडिसनला त्यांनी प्रश्न विचारला की एडिसन, तुम्ही हा बल्बाचा शोध लावण्यासाठी 10,999 प्रयोग केले, एवढ्या प्रयोगामध्येही तुम्ही असफल झाला, एवढे संघर्ष करत असताना, एवढं अपयश पदरामध्ये पडत असताना तुम्हाला या गोष्टीचं काहीच कसं काही वाटलं नाही? तर त्यावेळेस हे थॉमस अल्वा एडिसन त्या पत्रकाराला उत्तर देताना सकारात्मक पद्धतीने उत्तर देत आहेत की ते म्हणतात की कोण म्हणालं की मी अपयशी झालो, मी जगामध्ये 9999 असे प्रकार शोधले आहेत की यामधून कुणीही कितीही प्रयत्न केला तर त्यामधून विद्युत प्रवाहित होऊच शकत नाही. म्हणजे या गोष्टीकडे एडिसन सुद्धा सकारात्मक पाहितलं आणि म्हणूनच जगाला प्रकाश देणाऱ्या दिव्यांचा शोध हा लावू शकला. माणूस हा कधीच अपयशी होत नाही, माणूस हा अपयशामधून शिकत असतो आणि या घटनेतून आपण बोध घेतला पाहिजे आणि आपण आपल्या जीवनाचा प्रवास निरंतर सुरू ठेवला पाहिजे. अशा घटनेमधून आपण विद्यार्थ्यांसमोर प्रेरणा सादर करू शकतो. विद्यार्थ्यांनाही सुंदर वाटतं आणि आपला भाषणाचा वेळही वाढतो. घरच्या घरी भाषण शिकण्यामधील तिसरी गोष्ट आहे की आपण जे मटेरियल जमा केलं आहे, जी रचना केली आहे, त्याची सुरुवात, मध्य, शेवट, त्यामधले किस्से, प्रसंग, विनोद या सर्व गोष्टीची योग्य मांडणी करून या सर्व डाट्याची आपण कसून तयारी केली पाहिजे, कसून सराव केला पाहिजे. जेवढा आपण सराव करू तेवढी बोलण्यामध्ये आपली निखळता आणि स्पष्टपणा येऊन जाते. घरच्या घरी भाषण कसं शिकावं यामधील चौथी गोष्ट आहे की आपल्या शैली सुधारण्यावरती भर द्या. कोणत्या शब्दावरती जोर द्यायचा, कोणतं वाक्य हे वरच्या आवाजामध्ये उच्चारायचं, कोणतं वाक्य हे खालच्या आवाजामध्ये उच्चारायचं, कोणता विषय मांडत असताना आपण समांतर आवाजामध्ये बोललं पाहिजे, याबद्दल आपण काळजीपूर्वक सराव केला पाहिजे, याची काळजीपूर्वक तयारी केली पाहिजे. त्यावेळेस मात्र आपल्या बोलण्याचा जो ओघ आहे तो मात्र लोकांना ऐकण्यासारखा आणि कानाला गोड वाटण्यासारखा तयार होईल. घरच्या घरी भाषण कसं शिकावं यामधील पाचवी गोष्ट आहे भाषणाचा ऊर्जावान शेवट. आपल्या विषयाचं सादरीकरण बहारदार झाल्याच्या नंतर या भाषणाचा शेवटही दर्जेदार असला पाहिजे. त्यासाठी एखादी शायरी येवजून ठेवणं गरजेचं आहे. समज याच विषयाच्या अंगानं मी जेव्हा या भाषणाचा शेवट करेल त्यावेळेस माझ्यासारखा वक्ता म्हणेल की आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया है, मुश्किल क्या आसान क्या, जब ठान लिया तो ठान लिया. या दिलेल्या माहितीच्या अनुषंगानं आपण जर अभ्यास केला तर आम्हाला विश्वास आहे की तुम्ही घरच्या घरीच प्रयत्न करून 100% वक्ता बनू शकता, हा विश्वास आहे. घरच्या घरी भाषण शिकत असताना भीती वाटेल, विषय लक्षामध्ये राहणार नाही, पण तुम्ही भाषण शिकण्याचा पिच्चा जर सोडला नाही तर खात्रीने आणि 100% तुम्ही सभा गाजवणारा वक्ता झाल्याशिवाय राहणारच नाहीत. जब आप भाषण सीखना शुरू करोगे तब मुश्किलें हजार आएंगी. जब आप भाषण सीखना शुरू करोगे तो मुश्किलें हजारों आएंगी, लेकिन वो मंजर भी बड़ा खूबसूरत होगा जब आपकी बातें लोगों के दिलों में आग लगा देंगी.
तर मित्रांनो, घरच्या घरी भाषण कसं शिकावं याबद्दल दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या गरजवंत मित्रांना भाषण शिकण्याच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या भाषण रंग चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.